कानावर मराठी समजणार नसेल तर कानाखाली बसणारच, राज ठाकरेंचा रोखठोक इशारा. मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषा बोलणार नाही अशी मुजोरी दाखवणाऱ्यांना मनसेनं चांगला दणका दिलाय आणि त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांकडून मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चानंतर मनसेनं देखील मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला. या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं लोक या मोर्चात सहभागी झाले होते. त्यानंतर आज मनसे प्रमुख rajthackeray यांची मीरा भाईंदर येथे सभा सुरू आहे. या सभेतून पुन्हा एकदा rajthackeray यांनी महाराष्ट्रात राहून मराठी न बोलणाऱ्या लोकांना थेट इशारा दिलेला आहे. कानावर मराठी समजणार नसेल तर कानाखाली बसणारच असा इशारा rajthackeray यांनी दिलेला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की साधा छोटा प्रसंग होता. मोर्चाला जमलेले महाराष्ट्र सैनिक पाणी प्यायला गेले. त्या माणसाने विचारलं, कशासाठी मोर्चा काढला? मनसे सैनिकांनी सांगितलं की हिंदी सक्ती विरोधात मोर्चा सुरू आहे. त्यानंतर तो म्हणाला, इथे हिंदीच बोलतात. त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या कानफटात बसली आणि मग व्यापाऱ्यांनी बंद पुकारला. तुमच्या कानाखाली मारली होती का? अजून नाही मारली. विषय समजून न घेता काय झालं माहीत नसताना कोणत्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन बंद पुकारता. तुम्हाला काय वाटलं, मराठी व्यापारी नाही का इथे? दुकानं बंद करून किती दिवस राहणार? आम्ही काही घेतलं तर दुकानं सुरू राहतील का? महाराष्ट्रात राहताय, शांतपणे राहा, असं rajthackeray यांनी म्हटलं आहे.
स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. पण जर अशा प्रकारे माज घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच. त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
याला हिंमत होते बघा कशी. तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते. तुम्ही जर कुठची कुठची अमराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात तर ती राष्ट्रीय बातमी. पण हे ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे. कारण सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे. एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली, पुन्हा एकदा सांगतो, तुमची सत्ता असेल ती लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये, आमची सत्ता रस्त्यावरती आहे, रस्त्यावरती. काय नाही, 56 इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा. हा महाराष्ट्र आहे, तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे. परत कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडं वाकडं वागायचा प्रयत्न केला, माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.